श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांचे अनुभव आणि स्वामींची भक्ती करत असणाऱ्या प्रत्येक भक्तांचे. श्री स्वामी समर्थ हे दैवतच असं आहे की आपल्या भक्तांच्या नेहमी पाठीशी राहते. कारण श्री स्वामी समर्थांचं एक वाक्य आहे, ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि या वाक्याप्रमाणे स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशी राहत असतात. फक्त भक्तांचा विश्वास स्वामींवर जर असेल ना तर स्वामी प्रत्येक हाकेला धावून येत असतात. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हे नामस्मरणामध्ये देखील खूप मोठी ताकद आहे. त्यामुळे ज्या भक्ताने मनापासून श्री स्वामी समर्थांना हाक मारली त्या प्रत्येक हाकेला स्वामी येत असतात. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ हे आपल्या नेहमी भक्तांच्या बरोबर राहतात आणि सुंदर सुंदर भक्तांना अनुभव देत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंनी अगोदर देखील आपल्या चॅनलवरती अनुभव शेअर केलेले आहेत. तर त्या ताई या हि जिल्हा हिंगोली येथील आहेत. चला तर मग या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे सुंदर सुंदर असे चमत्कार केलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बोला ना ताई.
अनुभव शेअर करायचा.
बरं बरं, नाव सांगायचंय का ताई?
नाव नाही, हिंगोली जिल्हा फक्त सांगायचं.
बरं बरं, चालेल.
हा.
कशा आला स्वामींच्या सेवेत?
स्वामींच्या सेवेमध्ये अशीच मोबाईल मध्येच बघू बघू आले मी. बघा, कोणा नाही सांगितलं काही नाही मला.
अरे वा, किती दिवस झाले?
हा मोबाईल आ
किती दिवस झाले स्वामी सेवा करताय?
आता मे महिन्यामध्ये एक वर्ष होते बघा.
हा हा, अरे
मे महिन्यात एक वर्ष होते.
हम्म हम्म.
तर माझे दिवा लावता वेळेस दिव्यामध्ये मला स्वामीची मूर्त दिसते.
अरे वा.
हा.
मग तुम्ही फोटो वगैरे काढलेत का?
आणि हा फोटो काढलाय का.
बरं बरं, तुमचे फोटो जेवढे तुम्ही काढलेत ना स्वामींचे जे दिव्यामध्ये तुम्हाला मूर्ती दिसली तर.
मूर्ती मूर्ती आहे आणि आंब्यासारखा आकार आहे.
अरे वा.
आणि असं झाड असल्यासारखं आहे.
हम्म हम्म हम्म.
हा.
मग ते फोटो पाठवा, म्हणजे तुमचा व्हिडिओ बनवताना आपण त्याच्यामध्ये म्हणजे जेवढे पाहणारे लोक आहेत त्यांना पण तुमच्या घरात स्वामीं जे दिव्यामध्ये आले त्यांचं पण दर्शन होईल ना.
हो ना.
हं.
आणि मी माळ जपत असते अकरा वेळेस.
हां.
तारक मंत्र अकरा
हं.
अकरा वेळेस. खूप खूप अनुभव आले तर. आणि असे दार लावला ना कसा असा दरवाजा वाजल्यासारखा होते धप्प धप्प.
अरे वाह!
हा. मी माझं म्हणजे असं खूप मी गरिबीचे आहे, मालक नाही काही नाही. एक मुलगी होती, लग्न झालं.
अरे देवा!
आणि मुलगी पण सेवेमध्ये आहे स्वामीच्या, तिचे मालक पण आहेत.
हां, हां. अरे वाह! म्हणजे मुलगी पण स्वामी सेवाच करते. किती छान ताई.
हो, आणि तिचे मालक पण आहेत.
हां, हां. अरे वाह! म्हणजे तिचं पण कुटुंब स्वामींच्याच चरणी आहे ताई.
हो, तिकडे ते वाशिमकड राहते मेहकरकड.
हां, हां.
दोन गावच्या केंद्रामध्ये जाते बघा, तिच्या दारातूनच केंद्र दिसते तिला.
अरे वाह! म्हणजे स्वामींनी जवळच घेतलंय तिला पण.
हो ना. हा, तिचं रोजच दर्शन झाल्यासारखं होतंय.
हां, हां, हां.
हा स्वामीचं.
हां, हां.
आणि माळ जपते मी, तारक मंत्र करते ना,
हां.
हात असं गिलास भरून घेते आणि हात ठेवते.
अरे वाह!
तर हात असा माझा असा हलल्यासारखा होतोय बघा, फिरल्यासारखा होतोय.
म्हणजे तीर्थ बनवताना का?
हा हा, तीर्थ बनवताना.
हां, हां.
हा, हात असा म्हणजे असं फिरल्यासारखं होतंय बघा ते हात गिलास.
म्हणजे ते भांडं फिरतं का?
हा, भांडं फिरतंय.
अरे वाह!
हा, भांडं फिरतंय, हात असा हलल्यासारखा भांडं फिरतंय.
अरे वाह! म्हणजे तुम्ही सेवा करत असताना स्वामी तुमच्या समोर साक्षात्कार होतोय स्वामी तिथं असल्याचा.
हा. हो ना.
हां, हां, हां. किती छान.
खूप. आणि मा तुम्हाला एकदा केलता मी अनुभव शेअर.
केला होता का?
हो ना, एकदा केलता ना.
हां, हां. त्यावेळेस नाव वगैरे सांगितलं होतं का नाही?
नाही ना, हिंगोली जिल्हा सांगितलं होतं.
हां, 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 हां. मग असेल.
हा. त्यावेळेस एवढे नव्हते आले बघा, दिव्यात अशी मूर्त नाही दिसली होती, असा आकार कशाचा आला नव्हता, असं तारक मंत्रावर हात भांडं फिरलं नव्हतं.
हां. अरे वाह! म्हणजे आता एवढ्या दिवसात बघा ना, म्हणजे स्वामींचे म्हणजे साक्षात्कार तुम्हा तुमच्या समोर म्हणजे चमत्कार व्हायला लागला.
हा.
नाहीतर आज असं आपण भांड्यावरती हात ठेवला तर थोडीच हात फिरत नाही ना जाग्यावरच.
हा हा. नाही फिरतच नाही आणि पुन्हा हलत पण नाही ना.
हां आणि आता जसं जसं स्वामींच्या सेवेत तुम्ही पुढं पुढं जाल तसं तसं चमत्कार घडायला सुरुवात झाली.
हा.
अरे वाह!
खूप असे अनुभव येतात बघा.
हां, हां, हां. तुमच्या घरामध्ये पण बदल वगैरे झाले.
हा. आणि ते नाही अजून अजून
हां?
एक वर्ष नाही, मे महिन्यामध्ये एक वर्ष होते.
हो ना, हो ना. तुम्ही सांगितलं ना.
हो, आठ नऊ महिन्यामध्ये एवढे अनुभव आले बघा मला.
हां, हां.
आणि मागं मी असं सकाळीच पाचला उठते.
हां.
पाचला साडेपाच पासून मी माळ जपते अकरा वेळेस.
अरे वा.
अकरा माळी आणि ते ग्रंथ आणला एक, असं मी रोजचं एक पान वाचते बघा ताई.
स्वामी चरित्र सारामृत.
सारामृत.
हां हां.
हा एक पान म्हणजे दुकान आहे ना घरी, मग दुकान उघडावं लागते म्हणून मी अकरा माळी आणि एक पान वाचवते.
अरे वा.
हा सकाळी म्हणजे सहा वाजेपर्यंत साडेसहा पर्यंत माझं अकरा माळी आणि एक पान वाचवणं होते बघा.
हां हां हां. अरे वा.
हा.
सकाळी तुम्ही अकरा माळी जप करता आणि तारक मंत्र कधी सकाळी का संध्याकाळीच बोलता?
तारक मंत्र संध्याकाळी.
हां हां.
हा तारक मंत्र म्हणजे सगळं होत नाही ना, मग कोणी गिरायक आलं की उठावं लागतंय.
हो ना, हो ना.
हा त्याच्यामुळं मग सकाळी तेवढं करते आणि तारक मंत्र संध्याकाळी मग असे अनुभव शेअर हे ऐकते दिवसभर, असे मोबाईल चालूच राहते माझा.
अरे वा. हां हां.
हो.
तुम्ही तो तारक मंत्र म्हणत असताना हा तांब्या हात हालतोय, तांब्या फिरतोय याचा व्हिडिओ काढला का ताई?
नाही त्याचा नाही काढला हो ताई.
हां हां हां. बरं बरं. असं.
हा त्याचा नाही काढला, फक्त ते याचाच काढला, ते दिव्याचाच काढला.
हं, हं, हं.
हा.
नाही, खूप छान असतं म्हणजे स्वामींची सेवा करत असताना स्वामींचा एखादा चमत्कार होणं, तो क्षणिक असतो पण तो खूप आनंद देऊन जाणारा असतो.
हो ना, असं दिव्यात प्रत्येकाच्या होत नाही ना ते.
हो ना, हो ना. नाही होत. अशी म्हणजे ज्यांची भक्ती देवापर्यंत स्वामींपर्यंत पोहोचलेली आहे ना, अशाच लोकांच्या घरामध्ये दिव्यामध्ये असं म्हणजे चित्र बनायला सुरुवात होतात.
हा. हा. हो ना.
वेगवेगळे आकार बनतात.
हा आणि आमच्या तिकडे पण पोरीच्या जरासं असं किटकिट किटकिट होत होती, आता नाही किटकिट्या म्हणजे गेले पारायण झाले ना केंद्रामध्ये अठ्ठावीस नोव्हेंबरला
हां, हां. हां.
प्रत्येक केंद्रात झाले ना, मग तेव्हा मी तिकडे गेलते दोन गावच्या केंद्रामध्ये.
हां.
हा तिथे गेल्यावर मग तेव्हापासून नाही बघा काही असं किटकिट हे ते.
अरे वा, बरं झालं.
हा हा.
पण स्वामींच्या सेवेत असलं ना ताई, की स्वामी आपोआपच आपल्या भक्तांच्या अडचणी दूर करत.
हो ना. आणि आता तिचे मालक आहे ना, पहिले केंद्रात चला म्हणलं तर येत नव्हते, आता नाही का मनानं सकाळी आंघोळ करतात, दुकान उघडायच्या अगोदर देवाचं दर्शन घेऊन येतात केंद्रामधून.
अरे वा, बघा म्हणजे त्यांच्या स्वभावात पण किती बदल झाला.
हा मुलाला आंघोळ वाढते, मुलाला कपडे घालायचे, आपण कपडे घालायचे, जायचं आणि दर्शन घेऊन यायचं आणि मग दुकानाला जायचं.
अरे वा.
हा आणि पहिले असं चला म्हणलं तर येत नव्हते.
किती छान आहे म्हणजे. हां हां. म्हणजे आता ते स्वामींच्या दर्शनानेच दिवसाची सुरुवात करतात.
हा हा आणि त्यानं खूप प्रसाद बी दिला त्यानं, किती सात डझन केळं पण दिले ते प्रसाद केंद्रामध्ये.
अरे वा. हां हां.
हा.
म्हणजे त्यांना खूप आता स्वामींवर विश्वास बसलाय की स्वामी काहीही करू शकतात. <chuckles>
हो हो ना. हा, आणि त्याचा धंदा पण व्हायला आता दुकानचा चांगला.
अरे वा! म्हणजे स्वामींचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे.
हा. हो ना, मुलगा झाला, मुलाचं नाव पण श्री आहे.
अरे वा! म्हणजे तो स्वामींच्या सेवेत आल्यानंतर झाला का अगोदरच झाला होता?
हा. नाही, अगोदरच झालं त्याच्या दुकानचं नाव आहे श्री ऑप्टिकल.
हं, हं.
आणि मग त्याला तेच नाव ठेवायचं होतं.
हां, हां. अरे वा!
हो.
म्हणजे
मग ते दिवस आसरे दिवस होते तेव्हा जात गेली केंद्रामध्ये.
हां, हां, हां.
हा.
हां, हां. म्हणजे बघा ना ताई, स्वामींच्या सेवेत आलं ना की मग स्वामी आपल्या भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण करत असतात.
हो ना.
सांगितलं स्वामींना एखादी गोष्ट मागितली किंवा नाही मागितली तरी पण स्वामी योग्य तेच देत असतात.
हो.
हं.
आम्हाला जवळ केंद्र नाही ना, आम्ही गेले तर एक तारखेला गेलते बघा, जानेवारीच्या एक तारखेला वसमतच्या केंद्रामध्ये.
हां, हां, हां.
हा, नवीन वर्षाचं.
हां, हां. तसं काय
आता इथे वह्या कुठं भेटतात हो?
वही अक्कलकोटमध्ये पण भेटतात आणि स्वामींच्या केंद्रात पण विचारा ना, असेल तर देतील, नसेल तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे का?
हा हा.
मग
मी लिहिला पण साध्या वहीवर लिहिला, आपल्या दुकानच्या वहीवर.
हा चालतं ना, त्याच्यावर पण लिहिलं तरी चालतं.
चालतं का? आणि पेन कोणता वापरायचा?
कोणताही पेन वापरायचा, तसं काही नाही हाच पेन वापरावा तसं काही नाही, आपल्याला कोणाला प्रमोट करायचं नाही. जो तुम्हाला योग्य वाटेल ना तो कोणताही पेन घ्यायचा आणि त्याच्यावरती आपलं वही श्री स्वामी समर्थ लिहायचं.
हा.
वही पूर्ण झाली की ती एखाद्या स्वामींच्या मठामध्ये किंवा जरी तुम्ही अक्कलकोटला वगैरे जाणार असाल तर तिथे स्वामींच्या चरणी आपली ठेवून यायची.
हा हा. बरं बरं.
हम्म.
आणि त्याचा काय असा नियम असतील का, किती लाख करायचा काही असं जप?
तसं काय काही नाही, तुम्हाला जेवढं वाटेल ना ताई, बसून जेवढ्या वेळ तुम्हाला लिहू वाटेल ना तेवढ्या वेळ लिहायचं.
हा हा.
त्याच्यानंतर थोड्या वेळ तुमचं काम वगैरे झालं की पुन्हा लिहायला बसलं तरी चालतं. लिखित स्वामी समर्थ जपाला कोणत्याही प्रकारचे नियम अटी नाही, तुम्ही कधीही असं काही प्रॉब्लेम नाही त्याला.
असं का? हो का?
हां हां. काही नाही तसं, म्हणजे तुम्हाला लिखित काय लिहायचा जप करायचा आहे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नसतो.
बरं.
तुम्ही तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही लिहा आणि नंतर ठेवा, तसं काही नाही.
हा.
फक्त वही असं खाली ठेवायचं नाही जेणेकरून कोणाचा पाय वगैरे लागेल अशा ठिकाणी.
नाही नाही नाही, देवापाशीच आहे ना.
हां हां. मग आपलं तसंच देवासमोर ठेवली तरी चालेल किंवा उंचावरती ठेवली तरी चालतं.
हा. हा. आणि ते पारायण करायचं म्हणल्यावर त्याला कधी पण करायचेत का सात दिवसाचं पारायण?
हां, म्हणजे असा गुरु उ, उ, दिवस निवडायचा की सोमवार, गुरुवार, शुक्रवार, मंगळवार असे दिवस निवडायचे. बाकी मग पौर्णिमा, अमावस्या आणि तसं इमर्जन्सी जरी तुम्हाला पारायण करायचं असेल एखाद्या गोष्टीसाठी तर तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरुवात करू शकता. कसं आहे, भाव महत्त्वाचा असतो ना, आपण किती श्रद्धेने मनापासून करतोय हे महत्त्वाचं असतं.
हो.
ते आम्ही ना ऑनलाईन बोलवला ते ग्रंथ तीनशे दोन रुपयाला भेटला ऑनलाईन.
हां हां.
हा ते म्हणलं आता मी गावामध्ये सप्ताह आहे, बारा तारखेला सप्ताह झाल्यावर करून घ्यावं म्हणलं.
हां. हां हां हां. चालेल की करा सुरुवात. तसं काय नाही, फक्त आपल्या अमावस्या, पौर्णिमा, एकादशी असं काही.
त्या जाऊ नका त्याच्यावरून पारायणाहून.
हा चतुर्थी वगैरे असं काही नसावं कोणतंही, म्हणजे हे नसलं ना असा दिवस तो दिवस सोडायचा आणि कोणत्याही दिवसापासून मनापासून श्रद्धेने आपलं उपवास करायचं, पारायणाला सुरुवात करायची.
हा असं का.
हम्म.
आणि त्याच्या पूजेला काय काय लागते ताई?
पूजा करण्यासाठी काय म्हणजे तुमच्या जरी आपण आपल्या घरातील काही वस्तू वापरल्या तरी पण चालतात आणि नाहीतर मग आपलं चौरंगावरती नाहीतर पाटावरती लाल कलरचा कपडा अंथरायचा, त्याच्यावरती आपलं स्वामींचा फोटो, माळ जप, ग्रंथ ठेवायचा, त्यांचा त्यांना पिण्यासाठी पाणी एका छोट्याशा तांब्यात, मग मंगल कलश ठेवायचा, साखर ठेवायची, नाहीतर खडी साखर ठेवायची.
हा.
एका म्हणजे फळं तुमच्या जवळ असतील तर फळं ठेवायची आणि
हो ते फळ आता विकत आणावं लागतं का?
हा मग एक एक जरी फळ असलं तरी चालतं ताई.
हा. असं का?
हा अशी पूजा आपली मनोभावे आणि स्वामींना प्रार्थना करायची की काही चुकलं असेल तर क्षमा करा, माझी सेवा स्वीकार करा, माझी सेवा आपली जशी जमेल त्या पद्धतीने आपली मी केलेली आहे.
हा.
असं आपलं साध्या मनाने सर्व काही करायचं, जास्त नियम अटीमध्ये जायचं नाही ताई, कारण जेवढं तुम्ही नियम अटी कराल तेवढंच मग जास्त अजून काही काही माहिती होत जातं त्या नियमांमध्ये. आणि फक्त देवाचं पारायण वगैरे करताना आपल्या देवाच्या समोरचे दिवा फक्त विझू द्यायचा नाही, एवढं ठे लक्षात ठेवायचं.
हो का? नाही दिवा माझा तर गेल्या म्हणजे एक वर्ष झालं बघा, गेल्या मे महिन्यापासून दिवा आतापर्यंत माझा जर गुलमिल आला त्याला तरच शांत होते, नाहीतर माझा दिवा पण शांत होत नाही.
हां हां.
हा दिवा चोवीस तास सुरूच आहे.
अरे वा. हं.
हा थंड नाहीच, अखंडच आहे.
हां हां हां. नाही फक्त आपलं कसं हा नाही कसं होतं, आपण एखादी सेवा वगैरे करत असतो आणि त्याच्यामध्ये माझं काय चुकतंय का, माझी सेवा बरोबर होते का, असा जर विचार करत राहिलो ना तर आपण जी देवाशी जोडलं जाणार ते कुठं तर राहूनच जातं ना.
कुठं गावाला गेलं तरच बघा. हो.
मग विचार हेच डोक्यात येतात, मी जी सेवा करते ती पोचली असेल का नसेल, मी करते ते योग्य आहे का नाही, असंच म्हणजे काहीतरी असं मनामध्ये आलं की मग आपलं भरकटत जातं ना मन.
हो.
मग ती सेवा आणि आपण मनामध्ये जो विश्वास आहे की आपण देवाच्या खूप जवळ जवळ चाललोय ते कुठंतरी थांबून जातं ना.
हा.
आणि नियम अटींमध्येच मन गुंतत जातं, त्याच्यामुळे आपल्याला मन हे ईश्वराशी जोडायचं, आपल्या स्वामींशी जोडायचं आहे. आपल्याला नियम अटी म्हणजे असा खूप अशा ताई आहेत की त्यांनी त्यांच्या वेळेनुसारच त्यांनी सेवा केली, पारायण केली.
हो ना.
त्यांना आता गुरुचरित्राच्या पारायणामध्ये नियम अटी आहेत ना, तर कितीतरी ताई.
हो गुरुचरित्र गुरुचरित्रच करायचं हो ना आम्हाला ताई.
हां हां हां. मग कितीतरी ताईंनी आपल्या चॅनलवरती अनुभव शेअर केले की त्यांना जसे जमेल त्या पद्धतीने त्यांनी केलं. तरी पण स्वामींनी त्यांना अनुभव दिले आणि त्यांनी त्या गुरुचरित्राच्या पारायणाचे अनुभव शेअर केले.
असं का? हं.
त्याच्यामुळे जेवढं तुम्ही श्रद्धेने मनापासून मोकळ्या मनाने आणि आपल्याला स्वामींचं एक सेवा करायची आहे किंवा स्वामींची मनापासून भक्ती करायची आहे या विचाराने जेव्हा भक्ती होते ना, एखादी सेवा होते ना, तेव्हा ती ईश्वरापर्यंत पोहोचत असते ताई.
हो का?
नाहीतर मग आपण सेवा करतोय सात दिवसाची आणि त्याच्यामध्ये सतत विचार येणार की मी आज हे केलं, स्वामींना पटलं असेल की नसेल, स्वामींना आवडलं असेल की नसेल, माझी सेवा स्वामी स्वीकार करतील की नाही.
हां.
मग या मना या विचारांमध्ये गुंतून गेलं ना की मग कुठंतरी ती सेवेमध्ये आणि आपल्या ईश्वरामध्ये कुठंतरी कमीपणा पडत जातो ना.
हो ना.
त्याच्यामुळे आपल्याला जशी जमेल त्या पद्धतीने करायचं आणि नियम अटी तर पाळाव्याच लागतात. त्यात काय जे महत्त्वाचे आहेत त्या थोड्या थोड्या पाळायच्या.
हो, नेमात नेमात्र पाळावंच लागतात ना.
हां, जे काही मासिक धर्म आहे, सुतक आहे.
हा नाही, मासिक धर्म पण नाही ताई मला.
हं, हं, हं. आता सुतक वगैरे ते तर पाळावंच लागतं ना.
हा, ते सुतक ते तर पाळावंच लागते. आता ते आपण जर पोटी सुरुवात केली तर त्याला विलाजच नसते ना आता सुतकाला.
हां. हो ना, हो ना. आणि जास्तीत जास्त होईल तेवढ्या दिवस आपले चांगले विचार, प्रामाणिकपणा ठेवायचा. कोणालाही आपल्यामुळे दुःख होऊ नये याचा विचार करायचा.
हो.
आणि म्हणजे आपण कोणाला काही बोलत नाही.
हां.
दुसरं जरी काय आपल्याला त्रास देत असेल तर आपण आपल्या देवाला म्हणायचं तुम्हीच बघा काय करायचं त्याचं. त्यांना आपण जास्तीत जास्त होईल एवढं त्या जेवढं तुम्ही पारायणामध्ये नामस्मरण हे खूप महत्त्वाचं असतं. नाम.
हां, माझं चोवीस तास नामस्मरणच असते, कारण तर मोबाईल बघते, तुमचेच व्हिडिओ बघते आणि हे असं त्याचंच स्वामी समर्थाचंच चालू असते, दुसरं काहीच नाही.
हां हां चालेल चालेल ताई, खूप सुंदर अनुभव आहे ताई, शेअर करते मी.
हां.
हां.
हो, ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
चालेल, फोटो तेवढे पाठवा ताई. हां.
हो, या नंबरवर पाठवू का?
हो हो, याच नंबरवर पाठवा.
बरं, ठीक ठीक आहे.
चला, श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामी शक्ती जर भक्तांच्या पाठीशी असेल ना तर असे सुंदर सुंदर अनुभव हे नेहमी देत असतात आणि स्वामी आपल्या भक्तांना नेहमी दाखवून देत असतात की मी भक्तांच्या आसपासच आहे. त्यामुळे तर भक्तांच्या आयुष्यामध्ये जेव्हा भक्ती करत असतात तेव्हा खूप सुंदर सुंदर अनुभव त्यांच्या बाबतीत घडत असतात. तर या ताईंचे जे अनुभव आहेत ते मला तर खूप आवडलेले आहेत. लहान असो किंवा मोठा असो, परंतु स्वामींनी अनुभव देणं हे खरोखरच खूप अनमोल आहे. तर या ताईंचे अनुभव मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत. कारण जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचे अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमच्या अनुभवामार्फत जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेत आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे.
कारण तुमच्यामुळे एक स्वामी सेवेकरी घडलेला आहे. स्वामींनी तुम्हाला अनुभव दिले, त्यामुळे स्वामींचं कार्य संपलेलं आहे. जे काही कार्य आहे ते तुमचे आहे आणि स्वामींची सेवेकरी वाढवण्यासाठी तुम्हाला जे स्वामींनी दिलेले अनुभव आहेत ते पुढे शेअर करायचे आहेत आणि स्वामी सेवेकरी वाढवायचे आहेत. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.